नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात RB मराठी कॉर्नर आणि मी आहे रोशन. Adani Groupच्या शेअर्समध्ये पुन्हा एकदा तेजी पाहायला मिळत आहे. विशेषतः Adani Portsच्या शेअरने जबरदस्त उसळी घेतली आहे. मंगळवारी 2.30% वाढ होऊन तो 1109.45च्या स्तरावर पोहोचला आहे, ज्यामुळे गुंतवणूकदारांमध्ये उत्साह निर्माण झाला आहे. गेल्या 6 महिन्यात या शेअरमध्ये मोठी घसरण झाली होती, पण आता सुधारणा दिसून येत आहे. गोल्डमन सॅक्सने Adani Portsसाठी 1560 रुपयाचे लक्ष्य दिले आहे आणि बाय रेटिंग कायम ठेवली आहे. कंपनीच्या व्यवसायात सातत्याने वाढ होत आहे. जानेवारीमध्ये 39.9 दशलक्ष मेट्रिक टन माल हाताळण्यात आला, ज्यामध्ये 13% वाढ झाली आहे. कंटेनर वाहतुकीत 32% तर द्रव आणि गॅस कार्गोमध्ये 18% वाढ झाली आहे. गेल्या 2, 3 आणि 5 वर्षात Adani Portsच्या शेअरमध्ये अनुक्रमे 120.31%, 51.16% आणि 194.95% वाढ झाली आहे. कंपनीने सातत्याने लाभांशही दिले आहेत, त्यामुळे गुंतवणूकदारांचा आत्मविश्वास वाढला आहे. तर मित्रांनो, तुम्ही Adani Portsच्या या वाढीबद्दल काय विचार करता? हा शेअर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये आहे का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.